वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Shirdi लोकसभेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ श्रीरामपूर येथे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेचं आयोजन माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी केलं होतं. या सभेसाठी प्रचंड समुदाय जमलेला होता. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी लोखंडे यांना मत द्या. यावेळी मोदींची हॅट्रिक होणार आणि शिर्डीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांची पण हॅट्रिक होणार, असे उद्गार मुख्यमंत्री यांनी काढलं आहे. श्रीरामपूर हे श्रीरामाच्या नावाने वसलेलं शहर आहे, त्यामुळे जो राम को लाये हम उनको लाएंगे. संपूर्ण सभेमध्ये मोदींच्या नावाने जय हो सुरू होता. यावेळी माजी आमदार भानुदास मुरकुटे म्हणाले की आपल्या श्रीरामपूरच्या विकासासाठी मी आज निर्णय घेतलेला आहे. यापुढे तुमचे कोणते काम असू द्या, मी मुख्यमंत्री यांच्याकडून करून घेईल, असं म्हणून आपण सर्वांनी लोखंडे यांना निवडून द्या, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.